माती हे जीवन आहे आणि पाणी हे या जीवनाचा आधार आहे.
मिट्टी की नमी को कैसे बनाए रखें, उस तक जल की उपलब्धता कैसे बढ़ाएं। भूजल कम होने की वजह से मिट्टी को जो नुकसान हो रहा है, उसे कैसे दूर करें।
जेव्हा मातीतून नवीन अंकुर फुटतो तेव्हा ती फक्त नवीन जीवनाचीच सुरुवात नसते, तर मातीच्या सुपीकतेचेही प्रमाण असते. पाणी कसे जीवन प्रदान करते त्याची ही साक्ष आहे. आणि देशाच्या अनेक भागांमध्ये या शक्ती आणि प्रकृतीला नवसंजीवनी देण्यात वॉटरशेड विकास घटक प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अतिशय महत्त्वाची भूमिका पार पाडते.
आमच्या गावात एक तलाव खोदण्यात आला आहे, ज्यात अंदाजे दहा ते बारा पंधरा फूटपर्यंत पाणी साचून राहतं, ज्यामुळे आमच्या गावातल्या पाण्याची पातळी वाढली. पूर्वी आम्ही पिकांना दोन वेळा पाणी द्यायचो, आता तीन वेळा देतो. त्यामुळं आमच्या पिकांचं उत्पादन वाढलं. पूर्वी सात आठ क्विंटल होणारं गव्हाचं उत्पादन आता चौदा पंधरा क्विंटलपर्यंत वाढलंय.
माती हा जैवविविधतेचा आधार आहे. माती ही अगणित जीवांचा रहिवास आहे. माती हे पाण्याचं भांडार आहे. पण मातीच्या संरक्षणाकडे दुर्लक्ष ही एका मोठ्या संकटाची चाहूल आहे. आणि या येणाऱ्या संकटाच्या भयावहतेचं उदाहरण म्हणजे देशातील जवळपास बत्तीस पूर्णांक सत्याऐंशी करोड हेक्टर जमिनीपैकी साधारणतः तीस टक्के म्हणजेच नऊ पूर्णांक अठ्ठ्याहत्तर करोड हेक्टर जमिनीच्या सुपीकतेचा स्तर खालावलेला आहे. माती आणि पाण्याच्या संरक्षणाकडे दुर्लक्ष म्हणजे भविष्यात अन्नधान्याचं उत्पादन घटल्यामुळे निर्माण होणारं खाद्यान्न पुरवण्याच्या कमतरतेचं संकट. माती हा कार्बन शोषून घेणारा महत्त्वाचा स्रोत आहे, जो ग्लोबल वॉर्मिंग नियंत्रित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतो. अशावेळी मातीच्या संरक्षणाकडे दुर्लक्ष हे भविष्यात प्रदूषित पर्यावरण आणि असंतुलित वातावरणाचं कारण होऊ शकतं. मातीला स्वस्थ आणि सुपीक बनवून ठेवण्याचा मुख्य आधार म्हणजे पाणी. आणि याच मूलतत्वाचा संचय करण्याच्या उद्देशानं केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे पाणलोट विकास घटक प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचा लाभ हा जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सतत प्रयत्न करत आहे. आणि याच प्रयत्नांचा परिणाम म्हणजे आज W D C P M K S Y ही योजना तीन पूर्णांक चार कोटी हेक्टर जमिनीवर प्रभावशाली ठरली आहे. या परियोजनेच्या क्षेत्रात साधारणतः पंचेचाळीस लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा प्रत्यक्ष लाभ झाला आहे.
पूर्वी इथली जमीन नापीक होती. इथे सिंचनाची कुठली व्यवस्था नव्हती. पण आता जलसिंचन योजनेमुळे आम्ही येथे बागायती शेती करू शकतो.
बांध बांधल्यामुळं मातीची धूप थांबली आणि पाणी साचून राहू लागलं. शेतीला पाणी मिळालं, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारली.
शेतातलं पाणी शेतात आणि गावातलं पाणी गावात ठेवण्याचं उद्दिष्ट ठेवून, जनसहभागाचा आधार घेऊन आणि शासनाच्या संकल्पपूर्तीसाठी पोहोचण्याच्या प्रयत्नाचा भाग म्हणून परियोजना क्षेत्रात आठ पूर्णांक एकोणऐंशी लाखापेक्षा जास्त जलसिंचन योजना राबवल्या गेल्या किंवा पुनर्जीवित केल्या गेल्या, ज्याचं फळ म्हणजे जमिनीतील पाण्याचा स्तर तर वाढतोच आहे, पण जमिनीवर साठवलेलं पाणीही खूप दिवस आणि जास्त प्रमाणात उपलब्ध होत आहे. जिथे आजपर्यंत कधीही शेती होत नव्हती, तिथं आज पाणलोट विकास योजनेमुळे शेती बहरलेली आहे. जिथे शेतकरी वर्षभरात फक्त पावसाळ्यात एकदाच आणि तेही एकच पीक घेऊ शकत असे, तिथे आजचा शेतकरी वर्षाला दोन किंवा तीन पिकं घेऊ शकतायत, ज्यामुळे त्यांच्या वार्षिक उत्पन्नात साधारणपणे सत्तर टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे. त्याबरोबरच ग्रामीण भागात उपजीविकेच्या अनेक नवीन संधी निर्माण झाल्या आहेत. दुष्काळग्रस्त भाग आता हिरवीगार शेती आणि संपन्न जीवनशैलीनी समृद्ध होत आहे. जनावरांना मिळणाऱ्या पौष्टिक चाऱ्यामुळे दूध उत्पादनात चाळीस टक्क्यापर्यंत वाढ झालेली आहे.
या कालव्याच्या आजूबाजूला अ, नुसती काटेरी झाडं आणि कचरा वगैरे सगळा साठला होता. या कालव्याची आता एकदम सगळीकडून साफसफाई करून आता हा वापरण्यायोग्य करण्यात आला आहे. आता याची पाणी साठवण क्षमता दहा पटीनं वाढवली आहे. या कालव्यामुळे आता आमच्या शेतीमध्ये पण चांगली वाढ झाली आहे. तांदूळाव्यतिरिक्त आता शेंगदाणे आणि मिरचीचं पण चांगलं उत्पन्न व्हायला लागलं आहे आणि पाणी वाढल्यामुळे त्याचा इतर व्यवसायांना पण फायदा व्हायला लागला आहे. पशुपालन व्यवसायात पण खूप मोठ्या प्रमाणावर वाढ व्हायला लागली आहे.
देशातल्या ज्या भागात पावसाचं पाणी वाहून जायचं, तिथे आता तेच पाणी पाणलोटा आधारे संरक्षित केलं जातं, ज्यामुळे पाणलोटा आधारे पावसावर अवलंबित क्षेत्रात बागायती आणि Agroforestry विकासाला चालना मिळत आहे. तसेच हरित क्षेत्र वाढवण्याच्या उद्देशानं प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत अडीच लाखांपेक्षा जास्त हेक्टर जमिनीवर वृक्षारोपण केलं गेलं आहे. मृद आणि जलसंधारणाचा संदेश आणि उद्देश साध्य करण्यात मोठं योगदान आहे ते स्वयंसहाय्यता गटाचं, जे जनसहभागाच्या आधारे गावाला विकास आणि समृद्धीची दिशा दाखवण्याचं काम करत आहेत.
या योजनेअंतर्गत की नाही मला डोसा बॅटर ग्राइंडर मोफत मिळाले आहे. या योजनेच्या आधी मी शेतात मजुरीचं काम करत होते. आता मी आजूबाजूच्या गावात डोश्याचं पीठ विकण्याचा स्वतःचा व्यवसाय करते. रोज की नाही आम्ही साधारणपणे तीस ते चाळीस किलो बॅटर विकतो. आम्ही दहा किलो तांदळाची पंचवीस पाकिटं तयार करतो. मागच्या एका वर्षापासून यशस्वीपणे मी हा व्यवसाय चालवतीये. या योजनेने माझं आयुष्यच बदललंय.
माझ्यासोबतच माझ्या कुटुंबाला पण या योजनेचा खूप फायदा झालाय. त्यामुळे माझ्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारायला लय मदत झाली.
हीच वेळ आहे वॉटरशेड विकासाची, जमिनीला पाणी परत करण्याची, मातीला संपन्न आणि सुपीक बनवण्याची, उत्पन्नातून संपन्नतेचा मार्ग तयार करण्याची. चला तर मग जल आणि मृदा संधारणाचा संकल्प करूया, श्रमदान करूया, कार्यक्षमतेनुसार योगदान द्या. वॉटरशेड यात्रेमध्ये सहभागी होऊन प्रत्येक घराला जल आणि मृद संधारणाचे महत्त्व समजावून देऊया. जनसहभागातून जनशक्ती निर्माण करून जल आणि मृदेच्या सहभागानं धनधान्याची समृद्धी आणूया.
ये माटी है वरदान, जल लाए धन धान.